बोला, बिलावर बोलायचं आहे.
एवढंच. हां, कोण बोलणार आहे? मंत्री महोदयाने बोलले ना. खोसकर, अरे खोसकर कशावर बोलायचंय? बिल चालू आहे. मंत्री महोदय
त्याच्यावरच त्यांनी सांगितलं बोला म्हणून बोललो.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटोलेजी, माननीय सुरेश धसजी, हेमंत ओगलेजी, बाळा नरजी, प्रताप अडसडजी या सर्वांनी ज्या काही सुधारणा मांडल्या आहे, सभापती अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं तर थोडं मला या ठिकाणी डिटेलिंग करायचं आहे.
आता पुढे गेलेत नाही,
ठाणे विभाग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर अशा जवळपास एकोणीसशे हेक्टरच्या जमिनी आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना परत करतो आहे. सभापती महोदय, आपण हेही ठरवलं आहे अध्यक्ष महोदय की कुठली जमीन जर विक्री झाली असेल किंवा कोणी विकण्याचा प्रयत्न करत असेल किंवा कोणी त्या ठिकाणी पुन्हा विकणार असेल, अशा जमिनी पुन्हा शासन जमा होणार आहे. फक्त शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी शासन जमा केल्यानंतर बंद होणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पुन्हा त्यांना जगण्याकरता साधन म्हणून आपण या ठिकाणी हा निर्णय घेतो आहे. मी या ठिकाणी नानाभाऊ आणि सुरेश धसजी आपण जे सूचना दिली आहे, किमान आपल्याला फ्री होल्ड करता येत नाही एका काहीच पैसे न घेता, पण आपली आपली सूचना आहे, ती सूचना शासनाने मान्य करणं ठरवलं आहे. दहा टक्के किमान पंचवीस टक्क्यावरनं दहा टक्के तरी आपण घेतले पाहिजे, कारण दहा टक्के किमान, नाहीतर आपण इतर ज्या जमिनी आहे त्यातनं पंचवीस टक्के घेतो, पन्नास टक्के घेतो, बाकी वर्ग दोनच्या एक करताना. मात्र हे दहा टक्के नाम मात्र आहे. तुम्ही जेव्हा त्याचं व्हॅल्युएशन काढाल, इतके छोटे छोटे जमिनी आहे, पॉईंट झिरो एकर आर, काही फार फार मोठ्या जमिनी नाही आहे. दहा टक्केची तरतूद किमान माननीय नानाभाऊ आपण मान्य केली पाहिजे. दहा टक्के रेडी रेकनरच्या दहा टक्के तरी किमान आपण हे केलं पाहिजे, नाहीतर खूप जास्त होणार नाही आहे. खूप खेडी गाव आहे सर्व, फार खेडे आहे, रेडी रेकनर फारच कमी आहे, फार खेडे गाव आहेत, फार काही जास्त म्हणजे शहराजवळ फार नाही आहे, सर्व त्या ठिकाणी जास्तीत जास्त खेडे आहेत आणि त्यामुळं एकूण रेडी रेकनरच्या आपण पंचवीस टक्के भास्करराव ठेवलं होतं. पण नानाभाऊ आणि सुरेश धसजी आणि आपल्या सर्व सभागृहाच्या भावना अशा आहेत की दहा टक्के करावं रेडी रेकनरच्या, तर दहा टक्के आपण मान्य करतो आहे.
शहराजवळ म्हटले.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या विधेयकासंदर्भामध्ये आम्ही चर्चा केली. खर तर मंत्री महोदय रिप्लाय देत आहेत, त्यामुळे मी भाषण करणार नाही. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एक मला फक्त मंत्री महोदय खुलासा करा की बारा वर्षापर्यंतची ही जमिनी सरकारनं ताब्यात घेतली तर त्यानंतरची ही जमीन जर विक्री झाली तर त्या विक्रीच्या रेडी रेकनर प्रमाणे पंचवीस टक्के आपण त्याच्यावर आकारणी केली होती, तर आपण ती दहा टक्क्यावर आणली. पण बारा वर्षात ही जमीन सरकारी ताब्यात राहिली, कुणी महसूल बिसूल भरला नसेल असा त्याचा अर्थ दिसतोय इथं, बरोबर आहे ना? पण त्याच्यानंतर सुद्धा जर विक्री झाली नाही तर पुढे काय? मग पुढे काय? एक आणि दुसरी गोष्ट, ज्या अर्थी तुम्ही हे विधेयक आणलं, मी आपल्या हेतूबद्दल शंका घेत नाही, पण सरकारच्याकडे हा डाटा नक्की असेल की या जमिनी ग्रामीण भागातल्या किती यातल्या सुटणार आहेत आणि शहरातल्या किती जमिनी सुटणार आहेत, हा डाटा सरकारच्याकडे नक्की असेल. आणि म्हणून हा खरोखर शेतकऱ्यांना फायदा होणार असेल असं जर आपलं विधेयकाचा हेतू आहे तर त्याचं आम्ही सर्वांनी स्वागतच केलं पाहिजे. परंतु याच्या पलीकडे ह्या विधेयकाच्या माध्यमातून जे काही लॉ वेगवेगळे बिल्डर वगैरे हे ते आहेत, ज्यांनी जमिनी वगैरे या खरेदी करून ठेवलेल्या आहेत, त्यांना याचा फायदा होतोय का, याचं सुद्धा एकदा स्पष्टीकरण करा. मी भाषण करत नाही, मी फक्त मुद्दे उपस्थित केले की शहरी किती जमिनीचा जमीन मालकांना याचा फायदा होतोय आणि ग्रामीण भागातल्या जमीन मालकांना किती फायदा होतोय, एवढं जरा कृपया आपण खुलासेवर केलं तर फाय धन्यवाद.
एक एक मिनिट एक मिनिट. विनोद अग्रवाल. हां,
अध्यक्ष महोदय, या जमिनी आपण पंचवीस टक्के घेऊन पंचवीस टक्के घेऊन देणार आहे असं म्हणतोय. एकच मिनिट, देणार आहे असं म्हणतोय.
बापू दोन मिनिट.
माझी आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना विनंती आहे की शहराच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत, ज्या याच्यात मो-, मोजल्या जातात, त्याचा रेडी रेकनर आकाशाला भिडला आहे. आपण नजूलच्या जमिनी, एन I T सारख्या नागपूरच्या जमिनी या दोन टक्के घेऊन फ्री होल्ड करतोय, दोन टक्के. मी या शासनाचं अभिनंदन करतो की त्यांनी हा निर्णय केला आणि त्या लोकांना दोन टक्के घेतो आपण. त्याच धर्तीवर रेडी रेकनर इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे की या ज्या जमिनी आहेत या पण दोन टक्के घेऊनच सोडाव्या अशी माझी विनंती आहे शासनाला.
मंत्री महोदय. नाही नाही.
नाही, भास्कर जाधव साहेबांनी, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय भास्कर जाधव साहेबांनी जो उपस्थित केलेला प्रश्न आहे, यामधली टाचणीभरही जमीन बिल्डरच्या घशात जाऊ शकत नाही, कारण ती विक्रीच होत नाही. ही आकारपट जमीन आहे आणि आकारपट जमिनीची खरेदी विक्री कधी करता येत नाही, त्यामुळे ही थेट शेतकऱ्यांना परत मिळणार आहे. पहिला प्रश्न. त्यामुळं बिल्डरचा काहीच संबंध नाही. आता राहिला प्रश्न कोण कोण गावं आहेत. बघा, अहिल्यानगरमधले असे गावं आहेत की जे पारनेर तालुक्यातले वगैरे गावं आहेत. त्यानंतर जळगावमधले आपण बघितलं तर रावेर तालुक्यातले गावं आहेत.
आपल्या समजा हे उदाहरण दिलं, नाशिक तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात थप पकडलं तर धारणगाव खडक, धुळगाव, निमगाव मड, जळगाव, मळगाव, मंगराणे हे नाशिक जिल्ह्यातले गाव आहेत. जे गरीब शेतकरी आहेत त्यांनी आकारच भरला नाही मागच्या अनेक वर्षापासून. आता रत्नागिरीमध्ये चिपळूण, कुरुस वगैरे गाव आहेत. त्यानंतर रत्नागिरीमध्ये तिवरे गाव आहेत, तिवरेमध्ये शेतकरी आहे. रायगडमधले हरिग्राममध्ये शेतकरी आहे. म्हणजे याचे नावं वाचतील सर्वांचे, मी तुम्हाला रेकॉर्ड याच्यात आपल्या पटलावर ठेवतो. पालघरमधले सांडोर, राजोडी, मुक्काम, उमरोडी, त्यानंतर कांदडीतर्फे राहूर असे ग्रामीण गाव आहेत. हे काही फार बिल्डरचा विषय त्यामध्ये फार येत नाही आहे आणि त्यामुळं मी तुम्हाला हे पटलावर ठेवतो. हा पूर्ण यादी आहे, शेतकऱ्याची यादी आहे, गावांची यादी आहे. त्यामुळं फारच गरीब शेतकरी आहे, कोकणातले शेतकरी आहे आणि त्यामुळं मला वाटतं दहा पंचवीस टक्के आपण म्हटलं होतं, दहा टक्के तरी केलं पाहिजे.
नाही नाही
ठीक आहे. माननीय नानाभाऊ, सुरेश धसजी, हेमंत ओगलेजी, बाळा नरजी, प्रताप अडसडजी, भास्करराव जाधवजी, नितेश राणेजी सर्वांनी सूचना दिली आहे. आपण यांच्याकडनं रेडी रेकनरचा पाच टक्के घेऊ आणि ह्या जमिनी आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना परत देऊ. मात्र एक अट आहे, कुठलीही जमीन शेतकऱ्यांना विकता येणार नाही. कुठलीही जमिनीवर त्या ठिकाणी फक्त जर मूळ मालक गेले असेल त्याचे वारसदार यांनाच त्या ठिकाणी ती जमीन पैसे भरून घेता येईल. कुठल्याही बिल्डरला ती विकता येणार नाही. कुठल्याही त्या ठिकाणी ही जमीन कुठल्याही विकासाकरता त्या ठिकाणी वापरता येणार नाही. केवळ आणि केवळ शेतीकरता आपण जमिनी परत करतोय.
बस, पुढचं घ्या, घ्यायचंय
महसूलचा काही शेतकरी, एक मिनिट, शेतकरी जमीन डेव्हलप करतात.
प्रश्न. एक मिनिट बापूसाहेब, झालं आता ते मंत्री महोदय बोलले ना आता. अहो ते अहो मंत्री महोदयांनी आता उत्तर दिलं सर्वांना.
एक नानाभाऊ आणि सर्व सभागृहाने सांगितलं, शेतकऱ्यांच्या शेतीमधली माती, रेती वगैरे वगैरे याकरता मी सभागृहासमोर लवकरच येणार आहे.
हा,
शेतकऱ्याला कुठलाही दंड लागू नये, शेतकऱ्यावर कोणी कारवाई करू नये, शेतकऱ्यावर पोलीस कारवाई होऊ नये याकरता तुम्ही जी सूचना दिली आहे त्याकरता मी वेगळ्याने सभागृहात येणार आहे.
प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. एकमताने एकमताने सांगितलं ना.
आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत एकमताने हे संमत झाले. एकमताने लिहिलं ना. खंड दोन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक दोन हजार पंचवीस सुधारणा स्वीकृत झाल्यास सुधारणेप्रमाणे संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत विधेयक एकमताने मंजूर झाले.
मी सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सदस्यांचे सर्वांचे आभार मानतो की शेतकऱ्यांच्या जमिनी शेतकऱ्यांना परत देण्याकरता एकमताने हे बिल आपण सर्वांनी मंजूर केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आमचे आभार मानले. या पाच वर्षाच्या पूर्वी त्यांनी विद्युत मंत्री म्हणून, त्याला आपण काय म्हणतो, ऊर्जा मंत्री, त्यांनी अतिशय उत्तम आणि धडाकेबाज काम केलं होतं. निर्णय सुद्धा अतिशय चांगले केले होते आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही त्यांना सहकार्य केलं होतं. महसूल सारखं अत्यंत महत्वाचं खातं राज्याच्या विकासाच्या दृष्टीने आपल्याकडे आहे. काही महसूलमध्ये मूलभूत आपल्याला माहित असेल की मूलभूत निर्णय करण्याची गरज आहे. आपण ते निर्णय करत असताना अशाच पद्धतीने सभागृहासमोर या, आम्ही आमचे पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवू आणि तुम्हाला सहकार्य करू.
अध्यक्ष महाराज, आपण आता पुरवणी मागण्यावर आपण बोलतो आहे सगळेजण आणि सगळ्या सद सन्माननीय सदस्यांना बोलायचं आहे. अध्यक्ष महाराज, आमचा सत्ता पक्षाचा आणि विरोधी पक्षाचा प्रस्ताव पण आपला आहे. सात आठ वाजेपर्यंत हे सगळं कामकाज चालेल पुरवणी मागण्यांचं आणि त्यांना विस्तृत बोलू द्या, काही अडचण नाही, पण प्रस्ताव मला वाटतं उद्या घ्या असा आमचा एक आपल्याला विनंती आहे. दोघांचंही आता कोणाला सत्ता पक्ष अजून झाले नाही, कारण की कामकाजाचं आपलं आता एक दिवसाचं अधिवेशन आपण बिफोर करतोय. आता शनिवारचं बी एस सी मध्ये जाऊ त्यावेळेस बोलू, पण आता आम्हाला असं वाटतं की प्रस्तावावर आपण आम्हाला निर्णय द्यावा.